तर आम्ही आहोत मनालीमध्ये आणि मनालीमध्ये तर फार थंडी आहे आणि त्यात लहान बाळ पण आहे सोबत. तर मी आता विचार केला की आपण ड्रायफ्रुट्सचे लाडू बनवू. तर त्यासाठी मी घेतले तिथे गाईच्या तुपामध्ये सध्या हे बघा अक्रोड आणि काजू भाजून घेते. त्यानंतर मी घेतले बदाम, काळी खजूर आणि अंजीर. आता याच्यामध्ये तुम्ही पंपकिन सीड्स पण भाजून टाकू शकतात. त्यानंतर तुम्हाला जवस असते, खसखस, त्यानंतर तीळ, ह्या सर्व गोष्टी तुम्ही भाजून टाकू शकता. शेंगदाणे पण टाकू शकतात, पण मी फक्त ह्या 4-5 गोष्टींचेच बनवते सिंपल. ह्याच्यामध्ये पुन्हा तुम्हाला जर लाडू वळवायचे असतील तर काजूने तर होतातच ते, पण त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रा गूळ पण टाकू शकता, ऑर्गॅनिक गूळ वगैरे. तर आता मी हे सगळे आधी भाजून घेते व्यवस्थित. तर आता हे भाजून काढलेत मी काजू आणि अक्रोड. आता इथे भाजते मी परत बदाम. दुसरं नवीन तूप घेतलंय, परत 1-2 चमचे तूप घ्यायचं. आणि हे मस्त गाईचं तूप आहे, देसी गाईचं. चला बदाम तर भाजले गेलेले आहेत, आता ते पण काढून घेऊ. परत मी घेते तूप, थोडंसं तूप घेतलं, त्याच्यामध्ये मी हे अंजीर आहे ते टाकते. तर हे सगळं भाजून घेतलंय, थंड झालंय आता. आणि याच्या खजूरच्या बिया पण काढून घेतल्या आहे. आणि जेव्हा अंजीर इथे थंडी खूप असल्यामुळे खूप कडक झालेले होते, पण तुपात भाजल्यामुळे आता मस्त मऊ मऊ झाले आहेत जरा. आम्ही आहोत मनालीमध्ये होमस्टेमध्ये. तर आमच्याकडे मिक्सर नाही आहे, कारण त्यांनी आम्हाला खूप लिमिटेड भांडी दिलेली आहेत. तर एक पातेलं असं 1-2 भांडे आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं मिक्सर नाही आहे. आता जे होमस्टेचा जो केअरटेकर आहे त्याला आम्ही सांगितलं आहे, तो आता मिक्सर घेऊन येतोय, तोपर्यंत आम्ही डान्स करतो. सगळ्या वस्तू भाजून ठेवल्या होत्या, तर आता मी सर्व मिक्सरमध्ये दळून घेते. आत्ताशी मला मिक्सर मिळालं. नको रे नको, बंद कर, मेमरी नको वाया घालू मला. डायरेक्ट खजूर नका दळू, हे जे मिक्सर आधी दळालेलं आहे हे आणि मिक्स असे खजूर, मग ते छान पेस्ट बनते आणि ते ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स होतं आणि मग लाडू छान वळले जातात. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग आता हे सगळं मिक्सचर जे दळालेलं आहे हे सगळं मिक्स करायचं.
हे खजूर वगैरे आहे ना बारीक दळलं जातं, त्या मिश्रणासोबतच दळायचं कारण ते छान मिक्स होतं. मग ते आधी सगळं मी मिक्स करून घेते. असं करे बघ, असा गोल गोल लाडू बनव, असं छोटूसा बनव तू तुझ्यासारखा छोटूसा. हा. हे बघ असं. <laughs> हा आता असं आहे ना, हे बघ असं बाळा गोल गोल. नाही तसं नाही बच्चा, असं केलं ना, हे बघ त्याला असं गोल गोल करायचं. नाही तो अजून झाला नाही ना, झाला नाही ना, थांब पूर्ण झाला का मग. तर अशा पद्धतीने माझे लाडू तयार झालेत, हे बघा. कसं रे तू? छान झालं. लाडू बनवायला अतिशय सोपे आहेत आणि जास्त साहित्य पण नाही आहे. सिंपल पटकन जर हिवाळ्यामध्ये ड्रायफ्रुट्स जर मुलांना खाऊ घालायचं असेल तर पटकन असं लाडू बनवून घ्यायचे. 15-20 दिवसांचेच बनवायचे, कारण मग जास्त दिवसांचे जास्त बनवले तर खराब होऊ शकतात. 15-20 दिवस टिकतील एवढे बनवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.